नमस्कार मित्रांनो, हे बघा हे बघा मसाला टाकणं चालू आहे. हे बघा बेसन पीठ, हे याचे, अं, शेंगदाण्याचं खिसणं, मसाले टाकणं चालू आहे. तर काय बनतंय बघा आज. हे बघा कोथिंबीर, चुनगुळे, आमच्या इकडे याला चुनगुळे म्हणतात.
सगळे झाले भांडण, ते आता एकच राहिले भांडण.
बऱ्याच ठिकाणी याला वेगवेगळं नाव आणि म्हणतात या भाजीला. काही ठिकाणी डुबुकवडे म्हणतात, आमच्या इकडे याला चुनगुळे म्हणतात, चुनगुळे. तर बघा चालू आहे चुनगुळ्याची तयारी. आता हे मसाला सगळं भाजणे चालू आहे व्यवस्थित. हे बघा. आणि इकडं चालू आहे बेसन पीठ आणि मसाल्याचं थोडंसं, म्हणजे जो मसाला मिक्सरमधून काढला आहे त्याच्यामधलं पाणी थोडंसं. चुनगुळे बघा एकदम लगे असं. आता हे मसाला असा आहे झाल्यानंतर याच्यामध्ये त्याच्या वड्या करून टाकायच्यात. एकदम लगे मस्त टेस्टी. आता हे इकडं भाजायला असले का नाही मसाला. हळद टाकली ना, जास्त झाली हळद.
हम्म.
त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे ना सुरेखा, टाकतो पाणी.
हम्म.
हा, आता हे पाणी टाकून इकडे रेडी झालं बघा. आता हे उकळलं हे ना सुरेखा, आता इकडे वड्या करणं चालू आहे. आता हे तयार होत आहे चुनगोळे, चुनगोळे. आता इकडं बऱ्याच ठिकाणी याला वेगवेगळं नाव आहे, डुबुक वडे म्हणून नाव याला असं.
आता त्याचा वड्या करायसाठी हे ना सुरेखा ना, आता चालू वड्या करायच्यात.
हम्म.
चालू आहे चुनगोळ्याची तयारी.
बोलते तू दुसऱ्या बाबतीत बोलणार मी खरंच दिवसात नाही.
नाही आता काय नाही. हे बघा असे तुकडे करायचे बारीक बारीक आणि असे सोडून द्यायचे. असे उकळवू द्यायचं नाही का?
आला ना.
आला आहे छोटं छोटं बा असे टाकायचे त्यामध्ये. दाखवू दाखवायचे चुनगोळी. हे बघा असे छोटे छोटे तुकडे करून त्याच्यामध्ये हे टाकायचे. हे झाले चुनगोळी. आता मस्त एकदम मसालेदार हे लगे मस्त चवीला लगे झणझणीत, कारण मसाला बिसाला सगळं टाकलेलं आहे. मसाले टाकलेले दोन तीन, कोथिंबीर सगळं सगळं टाकलं आहे. जसं उकळण आहे तसं लगे मस्त. आणि सुरेखा भाकरी कशाच केल्या
नागलीच्या.
या नागलीच्या भाकरी. हे बघा आता काय मस्त आहे बघा, नागलीची भाकर आणि मसालेदार चुनगुळ्याची भाजी. वा, नागलीची भाकर आणि आणि मसालेदार चुनगुळ्याची भाजी. वा, जोड जाऊन मस्तपैकी नागलीच्या भाकरीसोबत. नागलीच्या भाकरी. मित्रांनो
बोल की जरा.
झाला होता आमचा स्वयंपाक. आता आम्ही मारणार आहोत ताव. नागलीची भाकर आणि चुनगुळ्याची भाजी, मसालेदार चुनगुळ्याची भाजी. आता इकडे तुम्ही डुबुकडं म्हणतात, पण आमच्या इकडे त्याला चुनगुळे म्हणतात. चला.